ठाणे शहरातील वैकुंठ पिरामल या हाऊसिंग कॉम्प्लेक्समधील वैराट बिल्डिंग या 38 मजली इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर लिफ्टमध्ये तांत्रिक बिघाड होऊन 5 व्यक्ती लिफ्टमध्ये अडकल्या होत्या. या संदर्भात ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाला कळवल्यानंतर आपत्ती व्यवस्थापन विभागाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि लिफ्टमध्ये अडकलेल्या 5 व्यक्तींना सुखरूप बाहेर काढलं आहे. विकास साबू, रेणू विकास साबू, पहिल विकास साबू, श्रीमती मल्लिका जैन आणि श्रीमती संगीता अशी लिफ्टमध्ये अडकलेल्या प्रवाशांची नावं होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि 25 मिनिटांच्या प्रयत्नांनंतर लिफ्टमध्ये अडकलेल्या व्यक्तींची सुटका करण्यात आली आहे.